समजा तुम्हाला एका कामासाठी 25,000ची गरज आहे. तुमच्या खात्यात पैसे आहेत, पण तुम्हाला स्वतः जाऊन पैसे काढणं शक्य नाही. अशा वेळी तुम्ही काय कराल? तुमच्या कुटुंबातील एका व्यक्तीला विनंती कराल आणि पैसे काढण्यास सांगाल. तुम्ही ज्याला कोणाला पैसे काढण्यास सांगितलंय तो व्यक्ती ATM मध्ये गेलाही. त्याने पैसे काढण्यासाठी तुम्ही सांगितलेला पिनही टाकला, पण पैसे आलेच नाही आणि खात्यातून रक्कमही वजा झाली. असं झालं तर तुम्ही म्हणाल की आम्ही बँकेत तक्रार करू आणि बँक आम्हाला रक्कम परत करेल. तुम्हालाही असं वाटतंय का? तर तो तुमचा गैरसमज आहे. तो नेमका कसा हे पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन आर्यसोबत MahaMTB आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गोष्ट आहे राजेश कुमार versus स्टेट बँक ऑफ इंडिया खटल्याची. बेंगळुरूच्या राजेश कुमार यांना स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मरातहळ्ळी येथील ATM मधून 25,000 रुपये काढण्याचे ठरवले. तेव्हा ही क्षुल्लक घटना एका लांबलचक कोर्ट खटल्याचं मूळ बनेल असं त्यांना अजिबात वाटलं नव्हतं. पण ही घटना, त्यापायी उद्भवलेला खटला आणि त्यातून न्यायालयाने दिलेला निवाडा या सर्वच बाबी आपल्या सर्वांच्याच डोळ्यात अंजन घालणार आहेत. 2013 ते 2018 असा दीर्घकाळ चाललेला हा खटला समजून घेण्यासाठी नोव्हेंबर 2013च्या 14 तारखेला काय घडलं ते पाहावं लागेल. वंदना नावाच्या महिलेने नुकताच एका बाळाला जन्म दिला होता आणि त्या बाळाची काळजी घेत त्या घरी होत्या. त्यांना पैशाची निकड भासली. त्यांनी आपले ATM card आणि पिन क्रमांक आपल्या पतीला म्हणजेच राजेश कुमार यांना दिलं आणि ATM मधून पैसे काढण्यास सांगितलं. राजेश कुमार यांनी ATM मधून पैसे काढण्याचं ट्रान्झॅक्शन पूर्ण केलं. तितके पैसे त्यांच्या खात्यातून कमी झाल्याची पावती यंत्रातून बाहेरही पडली, पण रक्कम मशीनच्या बाहेर आलीच नाही. तेव्हा त्यांनी बँकेला त्यांच्या ग्राहक सेवा क्रमांकावर तसं कळवलं. सामान्यतः अशी यांत्रिक चूक होते तेव्हा बँक खातेदाराच्या खात्यात ती रक्कम पुन्हा जमा करते. ग्राहक सेवा क्रमांकावर असणाऱ्या कर्मचाऱ्याने त्यांना 24 तासांच्या आत रक्कम जमा होईल असं आश्वासन पण दिलं, पण तसं झालं नाही. म्हणून वंदना यांनी बँकेत रितसर तक्रार नोंदवली. बँकेने ट्रान्झॅक्शन पूर्ण झालं आणि खातेदाराला पैसे मिळाले असं सांगत तक्रार बंद केली. यामुळे वंदना हैराण झाल्या. त्यांनी आपले थोडे संपर्क वापरत त्या ATMचं CCTV footage मिळवलं. त्यात राजेश यांना पैसे मिळालेच नाहीत हे स्पष्ट दिसत होतं. त्यांनी आपली बाजू भक्कम करण्यासाठी आणखी एक गोष्ट केली. ज्या दिवशी ATMचा हा व्यवहार पूर्ण झाला त्या दिवशी यंत्रात असलेल्या रकमेचा संपूर्ण अहवाल त्यांनी माहितीच्या अधिकारात मिळवला. त्या दिवसभरातल्या व्यवहाराच्या तुलनेत यंत्रात 25,000 एवढी रक्कम अधिक असल्याचं आढळून आलं. या दोन्ही सज्जड पुराव्यांच्या आधारावर आपल्याला ही रक्कम परत मिळेल असा वंदना यांना विश्वास होता, पण बँकेने दोन्ही पुरावे नाकारले.
CCTVच्या फुटेजमध्ये खातेदार म्हणजेच वंदना दिसत नसल्याने तो पुरावा ग्राह्य धरायला बँक तयार नव्हती आणि यंत्रातील रकमेचा अहवाल जरी वंदना यांनी सादर केला तरी बँकेने त्यांना स्वतःचा अहवाल दाखवला, ज्यात कुठलीही अधिक रक्कम दिसत नव्हती. बँकेने तक्रार मिटल्याचं घोषितही करून टाकलं. निरुपायाने शेवटी वंदना ह्या बँकेच्या लोकपालाकडे गेल्या. वंदना यांच्या खात्यातील पैसे त्यांचे पती राजेश यांनी वंदना यांचे ATM card व पिन क्रमांक वापरून काढायचा प्रयत्न केला होता. बँकेचे ATM card, debit card, credit card हे अहस्तांतरणीय असतात, म्हणजेच एकाचे कार्ड दुसरा कोणी वापरू शकत नाही आणि हे स्वामित्व जपण्यासाठी प्रत्येकाने आपल्या कार्डचा पिन म्हणजेच व्यक्तिगत ओळख क्रमांक गोपनीय ठेवायचा असतो. कार्ड घेताना आपण त्या कार्डाच्या नियम आणि अटी लक्षपूर्वक वाचत नाही, पण हे सगळे काही त्या नियमावलीत स्पष्टपणे लिहिलेले असतं. वंदना यांनी राजेश यांना आपले कार्ड व पिन क्रमांक दिला म्हणून त्यांनी बँकेच्या कार्ड वापराच्या नियमांचे उल्लंघन केलं आणि त्यामुळे बँक त्यांना काहीही देणे लागत नाही असा पवित्रा बँकेच्या वकिलांनी घेतला. लोकपालांना ते पटलं. पिन क्रमांक दिला म्हणून केस रद्दबातल असा शेरा मारत त्यांनी केस रद्द केली. वंदना त्यावेळी नुकत्याच आई झालेल्या होत्या. बँकेत जाणं त्यांना शक्य नव्हतं. शिवाय पिन त्यांनी दुसऱ्या कुणा तिऱ्हाईताला दिला नव्हता, तर स्वतःच्याच नवऱ्याला दिला होता. असे सर्व युक्तिवाद फोल गेले. बँकेच्या नियमांचे उल्लंघन केल्याने बँक त्यांना कसलीही भरपाई देणे लागत नाही हाच निर्वाळा लोकपालाने दिला. अखेरचा मार्ग म्हणून वंदना व राजेश यांनी न्यायालयात धाव घेतली. त्यांनी ग्राहक तक्रार निवारण मंचात तक्रार नोंदवली. तेव्हा या घटनेला जवळपास 1 वर्ष होत आलं होतं, पण न्याय मिळण्याच्या आशेने त्यांनी न्यायालयाचे दार ठोठावले होते. मूळ रक्कम म्हणजेच 25,000 रुपये आणि न्यायालयीन खर्चासोबत मानसिक त्रासासाठी नुकसान भरपाईची मागणीही त्यांनी यावेळी केली. न्यायालयात या खटल्याचा निवाडा व्हायला 3.5 वर्ष लागले. दोन्ही बाजूंचे म्हणणे व सर्व पुरावे पाहून झाल्यावर कोर्टाने लोकपालांचं म्हणणं उचलून धरलं. मे 2018मध्ये निकाल देताना न्यायाधीशांनी सांगितलं की राजेश यांना पिन क्रमांक देऊन वंदना यांनी कार्ड वापराच्या अटींचं उल्लंघन केलंय आणि त्यामुळे बँक त्यांना कसलेही देणे लागत नाही. पैशांची निकड होती आणि स्वतःला बाहेर पडता येत नव्हते तर वंदना चेक देऊ शकल्या असत्या किंवा राजेश यांना त्यांच्या नावाचं अधिकार पत्र देऊ शकल्या असत्या, असे सांगत न्यायालयाने हा खटला संपवला. या अगदी क्षुल्लक बाबी आपल्या रोजच्या व्यवहारात आपल्या आजूबाजूला होत असतात. ATM हे त्यातलंच एक. पण याशिवाय पॅन कार्ड, आधार कार्डचे नंबर शेअर करणं, त्यानंतर OTP number share करणं आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बँकेतील लॉकर्स दुसऱ्यांना वापरायला देणं, या सर्वच गोष्टी खूप महागात पडू शकतात. त्यामुळे ATM कार्डमधून पैसे मिळाले की नाही या बाबीवरून सुरू झालेला हा अजब कोर्ट खटला कार्ड वापराच्या अटींवर येऊन थांबला, पण त्यातून तो सर्वांना धडा देऊन गेला.
कुणीही असो, आपण कुणीही आपल्या कार्डचा पिन दुसऱ्याला द्यायचा नाही म्हणजे नाही, अन्यथा बँक कसल्याही नुकसानाची जबाबदारी घेणार नाही. त्यामुळे सतर्क रहा, दक्ष रहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.